नमस्कार मंडळी, येत्या शनिवारी 29 मार्च 2025 रोजी Shani amavasya आहे. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी श्राद्ध तर्पण केलं जातं. या दिवशी पितृदेव पृथ्वीवर येऊन सर्वांना आशीर्वाद देत असतात. त्यामुळे या दिवशी काही पुण्यकर्म केल्याने तुमच्या सर्व संकटांचे निवारण होते, देवांचे आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात. तर चला जाणून घेऊयात या दिवशी नेमकं काय करायचं असतं. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र आकाशात दिसत नाही. पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला Shani amavasya किंवा शनेश्वरी अमावस्या म्हणतात. ही शनेश्वरी अमावस्या 2025 सालची पहिली अमावस्या आहे. या तिथीला शनिदेवांची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती आणि धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. मंडळी, स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नानदान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष, शनिधैया आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शनिदेव आणि महादेवाची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडदाची डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तूंचे दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंडळी, साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हाकलले जाते, कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते. पण अमावस्येच्या दिवशी कावळ्याला खाऊ घालणे शुभ मानले जाते. मंडळी, अमावस्येच्या दिवशी अनेक नियम आहेत आणि अनेक जण ते काटेकोरपणे पाळतात. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते, तसेच पिंडदान आणि श्राद्ध तर्पण देखील केले जाते. या काळात ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि दान करणे शुभ आहे. पितर प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. मंडळी, जसे पितृपक्षात कावळ्यांना विशेष महत्त्व आहे, तसेच अमावस्येच्या दिवशीही गायी व्यतिरिक्त कावळ्यांनाही विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. कावळ्यांचे महत्त्व आणि त्याच्याशी संबंधित आज आपण काही कथा जाणून घेऊयात. पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिला होता. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे, जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते. त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली.
तेव्हा भगवान श्रीरामाने जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला अर्पण केलेले अन्न मिळेल. तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू झाली. यामुळेच Pitrupksh असो किंवा अमावस्येच्या दिवशी असो, तर करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते. मंडळी, अमावस्येच्या दिवशी कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे अत्याचार केला जात नाही. जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याला त्याच्या पूर्वजांचा शाप, इतर देवी देवतांच्या कोपाचा सामना करावा लागतो आणि त्याला आपल्या जीवनात कधीही सुखशांती मिळत नाही अशी धार्मिक मान्यता आहे. मंडळी, वर्षानुवर्षे आणि पूर्व परंपरागत Pitrupksh असो किंवा अमावस्या असो, श्राद्ध तर्पण असो, कावळ्यांना खायला घातले जाते. अनेकदा दुपारच्या जेवणासाठी बाहेर झाडावरील कावळ्यांना केळीच्या पानात जेवण दिलेले अगदी आपल्याला रस्त्याच्या कडेलाही दिसून येते. मात्र याचे कारण तुम्हाला माहीत आहे का? आपले पूर्वज कावळ्याच्या स्वरूपात येतात असे धार्मिक कारण सांगितले जाते. पितरांचा आत्मा शांत व्हावा आणि तो आत्मा केवळ कावळ्यांना दिसतो असा समज आहे. मात्र या व्यतिरिक्त कावळ्यांना खाऊ घालण्याचे शास्त्रीय कारण तुम्हाला माहिती आहे का? याचं शास्त्रीय कारणही असू शकतं. हे वाचून नक्कीच तुम्हाला काहीतरी वेगळं वाटलं असणार नाही. तुम्ही कधी विचार केला नसेल की कावळ्याला खायला घालणं याचं काहीही शास्त्रीय कारण असू शकतं. चला तर मग जाणून घेऊयात श्राद्धाच्या दिवसात किंवा अमावस्येच्या दिवशी केवळ कावळ्यालाच का खायला दिले जाते. जगात प्रत्येक झाड हे प्राणवायूचे उत्सर्जन करत असते, पण केवळ वड व पिंपळ हे दोनच वृक्ष इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व मानवांसाठी व जीवांसाठी प्राणवायूचे उत्सर्जन करत असतात. हे अगदी पूर्व परंपरागत शास्त्रज्ञांनी देखील मान्य केलं आहे. आता तुम्ही म्हणाल याचा आणि कावळ्याचा नक्की संबंध काय, तर तेच आम्ही तुम्हाला इथे विस्तृत करून सांगत आहोत. जगात सर्व झाडांची रोपे बीज प्रक्रियेद्वारा अर्थात माणसांनी बी पेरून केली जाते. मात्र केवळ वड आणि पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष वीज निर्मिती होत नाही. हे ऐकून नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना? या दोन्ही झाडांची अगदी नुकतीच अंकुर स्वरूपातील फळं ही फक्त कावळे खातात, इतर कोणताही पक्षी हे फळ खात नाही. त्यानंतर कावळ्याच्या पोटातच ही प्रक्रिया सुरू होते. त्यानंतर कावळा ज्या ठिकाणी विष्ठा करतात त्याच विष्ठेतून वड किंवा पिंपळाचेही वृक्ष निर्माण होतात. तर शास्त्रीय कारणाचा मूळ मुद्दा म्हणजे कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत आणि महत्त्वाचे म्हणजे कावळ्यांचे प्रजनन अर्थात अंडी घालणे ही प्रक्रिया केवळ भाद्रपद या मराठी महिन्यातच होते. त्यामुळे त्यांना घराघरामधून पोषक आहार या काळामध्ये मिळावा म्हणून प्रत्येक सुसंस्कारी माणसाने त्यांना आहार द्यावा आणि तरच हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल हे पूर्वीच्या आपल्या संतांनी अथवा शास्त्रकारांनी याबाबत तजवीज करून ठेवली होती आणि जाणूनही घेतले होते. मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीतील ऋषीमुनी हे अत्यंत बुद्धिमान आणि सखोल विद्वान होते. माणसांच्या आरोग्यासाठी ही दोनच झाडे अर्थात वड आणि पिंपळ हे अत्यंत उपयोगी आणि आवश्यक आहेत.
हे तेव्हाच त्यांच्या लक्षात आले होते. म्हणूनच या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठी पोषक आहार केवळ कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू झाली. आपली पूर्वापार चालत आलेली जीवनशैली ही पर्यावरणपूरक आणि शास्त्रावर आधारित आहे. मात्र त्याला वेगळे अर्थ देऊन बरेचदा चुकीच्या पद्धतीने त्याकडे पाहिले जाते. मंडळी, पूर्वजांनी केलेल्या प्रथेबाबत समजून घेण्याची अनेकांची कुवत कमी पडते हे मात्र नक्की. तर काही जणांना यामागील गोष्टीही माहीत नसतात. अनेक जण वेड्यासारखं Pitrupksh असो, अमावस्या असो, हा दिवस आल्यानंतर कावळ्यावर टुकार विनोद करून करतात आणि अपमानही करतात. मात्र प्रत्येक प्रथेमागे जे विज्ञान आहे ते शोधण्याऐवजी त्यावर खिल्ली उडवणे नक्कीच चुकीचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.